अंगारकी संकष्टीच्या निमित्ताने सुवर्ण गणेश मंदिर नाडे पूर्व येथे मानाच्या लाडक्या बाप्पाची महाआरती भक्तिमय वातावरणात संपन्न. पाटण तालुक्यातील नाडे पूर्व येथील संस्थापक श्री व सौ गणेश शिंदे यांच्या प्रयत्नातून 2016मध्ये तयार झालेल्या या सुबक आणि सुंदर सुवर्ण गणेश मंदिराच्या वैभवशाली सौंदर्याने पाटणच्या संस्कृतीची शोभा नक्कीच वाढवली.
जय गणेश देवा, माता जाकी पार्वती पिता महादेवा. जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जाकी पार्वती.
आणि नाडे पंचक्रोशीतील भक्तांना लाडक्या बाप्पाच्या दर्शनाची सुवर्ण संधी आपल्याच भागामध्ये निर्माण केली. प्रत्येक वर्षी मार्च महिन्यामध्ये माघी गणेश उत्सवाच्या वेळीही अगदीच 10,000पेक्षाही जास्त भाविकांची उपस्थिती असते आणि सर्व भाविकांना बाप्पांच्या महाप्रसादाचा लाभ देखील घेता येतो. रात्री सुश्राव्य अशा कीर्तनाचे आयोजन देखील केले जाते, तेव्हाही भाविक मोठ्या संख्येने या कीर्तनास आपली हजेरी लावतात. माघी गणेश उत्सवाची अगदी गेली 11 वर्षापासूनची ही परंपरा आजही अविरतपणे अखंड चालू राहील आणि सर्व गणेश भक्तांना बाप्पाच्या दर्शनाचा लाभ होईल यासाठी संस्थापक श्री गणेश शिंदे व सौ विजयलक्ष्मी शिंदे तसेच संपूर्ण शिंदे कुटुंबीय सतर्क आहेत. अंगारकी संकष्टीच्या निमित्ताने भाविकांनी मोठी गर्दी केली आणि बाप्पांची ही महाआरती संपन्न झाली. आणि या संपूर्ण भक्तिमय स्पेशल रिपोर्टसाठी मुख्य संपादक विराट कदमसह संतोषी जगदाळे, सतर्क इंडिया न्यूज, नाडे पूर्व, पाटण.